रस्त्याची गरज होती या आणि चिखल ही असा लोकांचं जाण्या येण्याची काही सोय नव्हती. रामभाऊच्या अध्यक्षतेखाली ह्यांनी केलेला आहे रस्ता चांगला.
आम्ही बरेच दिवस म्हणण्यापेक्षा जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून ह्या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट होती. बऱ्याच वेळेला आम्ही आमदार खासदार यांच्याकडे जाऊन पत्र दिले, त्याचा पाठपुरावा केला, पण बऱ्यापैकी कोणाचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नाही. आमच्या गावचे रामभाऊ गायकवाड अध्यक्ष यांनी तो त्यांच्या प्रयत्नातून हा रस्ता मंजूर करून आणला.
काय समस्या म्हणजे तुम्हाला सांगतो, ह्या रस्त्याला इतकी बिकट परिस्थिती आहे. आता म्हणजे ह्याच्यात आम्ही 20-30 वर्ष झालं प्रत्येकाकडे जातोय, कुणीच रस्त्याच मनाव घेतला अशी होय म्हणायची मागे जायची. रामभाऊ गायकवाड यांनी फक्त मनाव घेतलंय आणि ही रस्ता आता आज पूजा झाली, अशी आम्ही इतका आनंद वाटतो. पूजा झाली तर रस्ता झाला किती वाटेल ते मोरचं मोरच माहिती, पण इतकं माणसं आमची आजारी पडली केली, काय काय माणसं अशी रस्त्यात नेहण्या नेहण्या वाचून मरण पावलेली, इतकी बिकट परिस्थिती ह्या रस्ते झालेली आहे. ह्याच्यावर कोणच मनाव धरत नव्हतं, फक्त रामभाऊ गायकवाड यांनीच मनाव धरलंय. आणि हिथनं पुढं सुद्धा त्यांनी कसं मचल तसं ती जाणतील आमचा रस्ता पुढचा सुद्धा. फक्त मोरचा सगळा रस्ता पुरा व्हावा, बाबा गुरसाळे ते बाबळगाव रस्ता पूर्ण व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. ही मधनं काम थांबू नये असं आमची अपेक्षा आहे. ती काय म्हणतील तेवढं काम वरनं यावं, का तर त्या माणसं आमचा भक्कम विश्वास आहे, ती माणूस काम करू शकते.
ही रामभाऊ गायकवाडला आम्ही सारखं पाठपुरावा केला की भाऊ ह्या रस्त्यासाठी बघायला लागतं, तुम्ही प्रत्येक ठिकाणचा रस्ता आणताय, पण ही रस्ता वारंवार वारंवार तसाच राहत चालला आहे. रस्ता थोडाही होतोय, 200 फूट ते तेवढाच होतोय, परत नंतर ते खराब होतोय, ह्याच्या पुढचा तसाच राहतोय. शाळेच्या येण्या जाण्या मुलाचं हे सगळं ज्येष्ठ नागरिकांचे सगळ्यांचे हाल होते रस्ते. कारखान्याचे कामगार आहेत, युवतीपासून आष्टीपासून कामगार कारखान्याला तिथे येतो. पण शेवटी प्रयत्न करून करून दीपक शेठची साथ आणि रामभाऊने वर्ण काय त्यांच्या त्यांच्या हे वापरून रस्ता आणलेला आहे. रस्त्याचं पूजन झालेलं आहे. तिथून पुढं पण राहिलेला रस्ता भाऊनी पूर्ण करावा ही आमची इच्छा आहे.
तर मला सांगा की या आसपासच्या गावामध्ये बरेच रस्ते केले, बरेच कामं केली, कुठल्या पदावर नसताना तुम्ही तुमच्या गावाशेजारचा हा रस्ता आहे, गेल्या 40 वर्ष पेंडिंग आहे, तर कशा माध्यमातून तुम्ही हा रस्त्याला म्हणजे प्राधान्य देऊन आणि हा रस्त्याचा आज भूमिपूजन केलेला आहे?
हा जो रस्ता आहे, मी मागटल्या गणपतीच्या वेळेला इथं आल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला मागणी केली की रस्ता गुडघे एवढं खड्डं होतं आणि प्रत्येक वेळेला ह्या लोकांची तक्रार असायची की रस्ता झाला पाहिजे. आम्ही गुरसाळीत कॅनलपट्टीचा रस्ता केला, परत आता महादेव मंदिराला पैसे आणले, हॉस्पिटलला 16 करोड रुपये आणले, तरी बऱ्यापैकी कामं मार्गी लागलेली आहेत. परत कॅनलवरचे पूल आणले. मग ह्या लोकांचं एक तक्रार वारंवार असायची की बाबा सगळं झालं मग आमचंच का होत नाही. मी माझं जे वैयक्तिक राज्याच्या मुख्यमंत्र्याशी संबंध असणं, राज्याच्या सरकारशी संबंध असणं, मी त्या संबंधाचा फायदा माझ्या गावाला कुठंतरी झाला पाहिजे म्हणून मी हे करून दिलेलं आहे किंवा केलेलं आहे. पण ह्या गोष्टीसाठी मला राज्याच्या मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी 18 दिवस मुंबईत राहावं लागतं, पालकमंत्र्याला भेटायला 2-2, 3-3 वेळा मुंबईला जावं लागतं.
ही जी कामं आहेत ही माझ्या हिताची नाहीत, माझ्या गावच्या हिताचं व्हावं, गाव कुठंतरी सुधारावं. आणि माझं स्वप्न आहे की राळेगण सिद्धी असू द्या, आता पलीकडेच आमच्या शेजारचं गाव आहे मोहनानपडचं चिंचणी, त्या गावामध्ये गुरसाळ्याचं नाव कुठंतरी यावं. हे माझी पांडुरंगाच्या शक्तीने सांगतो की माझं गाव ह्या सगळ्या गावामध्ये कुठंतरी यावं, नाव व्हावं, म्हणून मी ह्या गावासाठी धडपडतोय. मला माझी इच्छा आहे की प्रत्येक गावापेक्षा माझ्या गावाला कुठंतरी आघाडी मिळावी. राज्यात आता ते प्रत्येक गाव सुंदर गावासाठी 2 करोड रुपये हे आहे, पर्यटन आहेत. पण मी 100% सांगतो की 60 करोड रुपयाची कामं आत्तापर्यंत झालेली आहेत गावात. 16 करोड रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र अंतिम टप्प्यात आहे. बऱ्यापैकी रस्ते मार्गी लागले आहेत. आणि हा जो रस्ता आता 50 लाख रुपये मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोलून आम्ही आणलेत आणि येणाऱ्या काळात म्हणजे आज किंवा उद्या अजून एक 50 लाखाची प्रमाण निघेल, 1 करोड रुपये. आणि ह्या पालकमंत्र्याकडून पण मी भांडण करून विकास कामासाठी कामं करून कामं घेतो गावाच्या विकासासाठी. राज्याच्या पालकमंत्र्याला, ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याकडे जावं लागतंय, हेलपाट घालावं लागतं ते. ही काही सोपी गोष्ट नाही. तुम्ही बघताय आजपर्यंत प्रत्येक आमदार खासदारांना निधी येतो किती 10 करोड रुपये. त्या 10 करोड रुपये त्यांनी तालुक्यात किती वाटायचा. पण मी वैयक्तिक माझ्या गावाच्या हितासाठी, गावाच्या विकासासाठी जी जी करता येईल ती मी 100% करीन. माझी गावकऱ्यांना एक विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या रस्त्यासाठीच काय पण कुठल्याही रस्त्यासाठी, कुठल्याही कामासाठी मला तुम्ही पाठिंबा द्या, माझ्याबरोबर उभा राहा, माझ्यासाठी वेळ येईल त्या त्या वेळेला मला सहकार्य करा. आता प्रत्येक गावामध्ये गावच्या ग्रामपंचायत सदस्य असू द्या, सरपंच असू द्या, भांडण असतं की रस्ता आला की इकडे टाका तिकडे टाका. पण आमच्या गावात एक 100% सांगतो की आमच्या गावचं सरपंच दीपक शेठ असू द्या किंवा प्रत्येक मेंबर अनिल खरात किंवा जेवढी जेवढी म्हणून जी ग्रामपंचायत सदस्य आहेत ती काम करा म्हणून भांडण असतं. नाहीतर तुम्ही आलेला निधी महागारी जातो. आमच्या गावात एकही रुपया तसा निधी महागारी जात नाही. आणि येणारा प्रत्येक काम आम्ही करून घेण्याचा प्रयत्न सगळे ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच मिळून आम्ही करतो. हा रस्ता आज मी इथं उभा राहिलोय, मी जाहीरपणे सांगतो हा रस्ता येणाऱ्या पुढच्या वर्षीपर्यंत पूर्ण रस्ता करून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही आणि मी करून देणार. माझ्या वैयक्तिक संबंधाचा फायदा मी माझ्या गावाला करेन.
आता हा रस्त्याचा जसा 40 वर्षाचा प्रश्न आहे तसा अजून असा कुठला रस्ता किंवा असं कुठलं काम तुमच्याकडे आले की बाबा ते तुम्हाला काम करायचं आहे?
आणि मला गुरसाळे गावातील महादेव मंदिर आहे आमच्या गावचं श्रद्धास्थान आहे. त्या महादेव मंदिराला 5 करोड रुपये, 5.5 करोड रुपये मंजूर आहेत. पण माझी इच्छा आहे मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोलून 50 करोड रुपयावर त्याची इंडॉर्समेंट आणली, ते करून घ्यायचं आहे. आणि त्या 50 करोड रुपयामध्ये माझं गावचं महादेव मंदिर पर्यटन स्थळ करायचं आहे. त्या पर्यटन स्थळामधून गावातील 50 ते 100 पोरं कामाला लागतील, तिथं बोटिंग करायचं आहे. जसं उज्जैनला कुठं जाईल तिथं आपल्याला बघायला मिळतं. पंढरपुरातली 50% लोक माझ्या महादेव मंदिराला आली पाहिजेत, माझ्या गावात आली पाहिजे, ही माझी 100% इच्छा आहे. ती माझा मानस आहे. मी येणाऱ्या 2 ते 4 वर्षामध्ये ती पूर्ण करणार आहे आणि मी केल्याशिवाय ती शांत बसणार नाही.